Hello good morning मित्रांनो, कसे सगळे? मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो बघा, मजेतच राहिलं पाहिजे. आज सकाळ सकाळचा व्ह्यूज आहे बघा आपल्या घरापासला, खूप सुंदर असं वाटतंय. आज लवकरच उठलं बघा, कारण की बघा आपल्याला आपण एक व्हिडिओ सॉन्ग केलं आहे बघा, मराठी सॉन्ग आहे ते. आणि काल आपण व्लॉग पण टाकला नाही, कारण की त्या सॉन्गच्या शूटिंगमध्येच होतो बघा पूर्ण दिवसभर, त्याच्यामुळं काही व्लॉग शूट करता आला नाही. आणि मित्रांनो ते सॉन्ग आपण एडिटिंग वगैरे सगळं करून काल टाकलं आहे बघा आपल्या चॅनलवरती, A P comedy Dhamal boys, म्हणजे ह्याच चॅनलवरती आपण बघा ते सॉन्ग टाकलेलं आहे. मराठी सॉन्ग आहे मित्रांनो आणि सगळे बालकलाकार आहेत. तर मित्रांनो बालकरा कलाकाराकडून बघा ॲक्टिंग काढून गेले खूप मुश्किल असतं बघा, ते त्यांच्याच नादात असते जी, त्यांच्याकडला कसं तरी समजून गोड बोलून त्यांना थोडा खाऊ देऊन बघा ते ते ॲक्टिंग काढून घ्यावं लागते बघा. तुम्ही तर शाकालला ओळखतच असता बघा, त्याचं खरं नाव आशिम शेख आहे. तो आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये कॉमेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा काम करत असतो. तर मित्रांनो बघा खूप छान असं सॉन्ग झालं आहे, तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन बघा आणि जास्तीत जास्त बघा आपल्या सॉन्गला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपत्र बी शेअर करा. आणि ज्यांनी अजून पत्र आपलं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले हे नवनवीन व्हिडिओ आहेत बघा ते तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो आता लवकरच बघा मी कॉमेडी व्हिडिओवरती बी काम करणार आहे. म्हणजे आता छोटे तर टाकतोय शॉर्ट व्हिडिओ, पण मोठे पण बघा आपले लवकरच तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो लवकर जाऊन बघा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुढची अपडेट सांगतो बघा, आपल्या करडांचं काय चाललंय बघू. तर अजून ऊन नाही बघा, त्याच्यामुळे तिकडे पलीकडेच बांधले ते. थोड्या वेळाने अकरा साडे अकरा वाजता बघा इकडे घेते शेरड सगळे, बसले ते निवांत. सकाळी त्यांना खायला टाकलं होतं बघा, तर ते खाऊन आता मस्तपैकी फुगले ते, बसले ते आता. तर ऊन बघा आता मला वाटतं साडेआठ वाजलेत बघा, आणि ऊन बघा कुठं आले बघा डोक्यावरती. उन्हाळ्यात मित्रांनो लय लवकर सूर्य बघा, त्याची जी गरम होण्याची सीमा आहे ना ती जबरदस्तच असते बघा उन्हाळ्यात. इकडे बघा मित्रांनो स्वच्छ केलंय बघा आता इकडं आपल्या अंजिराला बघा, आता अंजीर लागलेत का बघू. खूप दिवसात ना आलो इकडं, एक दिसतंय पण ते बी अर्धच पिकलंय बघा. अंजीर खूप लागते ते बघा मित्रांनो, पण ती आता पाहिजे अशी मोठी होत नाही ती बघा, काय झालंय काय माहित त्याला.
इकडं दिसतंय बघा, पिकलंय बघा. आहे का आळे आहेत का बघू वर. सकाळ सकाळ भारी वाटतंय. चला मित्रांनो, थोडं जेवण करतो बघा. जेवणात आज आहे बटाटा, कांद्याची पात, काकडी, पाणी आणि चपाती. तर मित्रांनो या जेवायला. तर मित्रांनो आता वाजलेत बघा बारा आणि बारा वाजलेत म्हटल्यावर ऊन खूप असणार आहे बघा, तुम्हाला तर माहिती आहे. वर मस्तपैकी असा फॅन लावलाय बघा. आणि माझं चाललंय बघा चित्र काढायचं. कसं वाटतंय चित्र मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा बघा.
आलिशा,
डिझाईन वगैरे काढली बघा मस्त अशी साडीवरती.
आशू, दप्तर सुद्धा महिला.